बिनजोडच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल समालोचन करताना दोनशे रुपयाचे इनाम आलेले आहे. काटे मनोली कल्याणकर दौले पड्याची गाडी निघालेली आहे. गाडी झोपा. इकडं म्हण्याबाई देखील निघाला. बघूया कोणासोबत पळणार आहे. पुन्हा गाड्या सुटल्या, लक्ष द्या समोरचे प्रेक्षक, सावचित्त थांबा. वामन ड्रायव्हर आपण गाडी जवळ जावा. वामन ड्रायव्हर, वामन ड्रायव्हर आपण गाडी जवळ जावा.
गाडीला बघा पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर गाडी पळते शंभूची गाडी. जानवा प्रसन्न सांबारी विरुद्ध गावदी प्रसन्न मितास राजेश मुंडे धामोते नेरल. ही सुंदर गाडी मैदानात.